नमस्कार मंडळी, आजच्या आपल्या कथेचं नाव आहे भूत. कथेचे लेखक आहेत राजन पोळ. अभिवाचन वैशाली आहेर. आजच्या आपल्या कथेचं नाव आहे भूत. अरे आवरा आवरा पटापट, आता पटापट आवरतं घ्या. 4 वाजत आल्यात, बिगी बिगी लगेच निघाय पाहिजे, नाहीतर ती hadal कुणाला सोडायची नाही. नाम्याच्या या सूचनेसरशी भेदरून सगळेजण कावरीबावरी झाली आणि अंगात संचार आल्यासारखं झटपट सगळा बाजार आटपून परतीच्या रस्त्याला लागली. मी थोडासा मागे रेंगाळलो. तसा नाम्या पुन्हा ओरडला, अरे मुंबईच्या पाहुण्या, उचल की पाऊल भराभरा, का त्या चेटकणीला भेटायचा विचार आहे का काय तुझा? खरं तर नाम्या काय बोलतो काही समजत नव्हतं मला. दरवर्षी गणेश चतुर्थीच्या दरम्यान 4 दिवस कॉलेजला दांडी मारून मी मामाच्या गावाला जायचो. तसा यावर्षी आलो होतो. माझा मामा गावातल्या पंतसंस्थेत भिशीचा एजंट होता. शिवाय त्याच गावात किराणा मालाचं त्याचं दुकान होतं. दुकानात चहा पावडरपासून टॉवेल, लुंगी, लुगडी, भांडी, वह्या, पुस्तकं सगळं मिळायचं. गणेश चतुर्थीसाठी गणपतीची मूर्तीसुद्धा विक्रीसाठी ठेवलेल्या होत्या. म्हणूनच गणपतीसाठी लागणारं सजावटीचं सामान खरेदी करण्यासाठी मामानं मला गावकऱ्यांसोबत तालुक्याच्या गावी पाठवलं होतं. दिवस मावळू लागला तसं सगळ्यांचा चालण्याचा वेग वाढू लागला. वाढत्या अंधाराबरोबर प्रत्येकाच्या चेहऱ्यावर अनामिक भीतीचं सावट गडद होत चाललं होतं. नेमकं काय गौडबंगाल आहे काहीच कल्पना येत नव्हती. हातात सामान असल्यामुळे माझ्या चालण्याचा वेग थोडासा मंदावला. तसं मामाच्या गल्लीतच राहणारं पोरगं काळजीनं बोललं, पाहुणं उचला की बाय भराभरा, तुम्हाला काहीच ठाव दिसत नाही. काय झालं? मी न समजून विचारलं. तसं ते पोरगं कानाशी बोलू लागलं, अहो गावाच्या वेशीवर लई मोठं पिंपळाचं झाड आहे. त्या झाडावर एक hadal राहती. रात्री उशिरानं गावात येईल त्याला झाडाच्या जवळ शेंदूर लावलेल्या दगडावर पैसे ठेवावं लागतात. ती झाडामागं लांब कोपऱ्यात बसलेलीच असतीया, काळी कुळकुळीत, हे लांबडं केस सोडलेली, अंगावर एक बी कापडाची चिंधी नसते तिच्या. आणि जो कोणी पैसे ठेवत नाही त्याचा शेवटपातूर पिछा सोडत नाही ती. सगळं ऐकल्यावर त्या पोराला मी थोडं आश्चर्याने विचारलं, हे सगळं खरं असलं तरी भूताला पैसे कशाला लागतील? तसं ते पोरगं हसून म्हणालं, तीच तर गंमत आहे. लय वर्षे होऊन गेली त्या गोष्टीला. गावात एक गरीब माणूस राहत होता. कुणाच्या आध्यात न मध्यात, आपलं काम भलं आणि आपण भलं असा. शेतीसाठी त्यानं जमीन गहाणवत ठेवून गावच्या सावकाराकडून कर्ज घेतलं होतं. पण लगोलग 4 वर्ष दुष्काळ पडल्यामुळं त्याला कर्ज फेडता नाही आलं आणि अव्वाच्या सव्वा व्याजदरानं ती कर्जाची रक्कम फुगतच राहिली. शेवटाला सावकाराच्या तगाद्याला कंटाळून त्यानं गावाच्या वेशीवर पिंपळाच्या झाडाला फास लावून घेतला. त्या हडळीचा आणि त्या माणसाचा काय संबंध ते माहीत नाही, पण तेव्हापासून ती hadal त्याच्या मदतीसाठी पिंपळाच्या झाडावर ढाण मांडून आल्या गेल्याकडून पैसे गोळा करते असं म्हणतात. सगळंच अतर्क्य होतं. पण तुला हे सारं तुझ्या बाबांकडनं कळलं काय? माझ्या या प्रश्नावर ते पोरगं हिरमसून बोललं, बाबा लहानपणीच फास लावून गेला, पण या भूताची सगळी कुंडली माझ्या आईला माहीत आहे.
आमच्या या भुताच्या गप्पात बाकीची मंडळी कधीच पुढे निघून गेली होती. वेशीवरचं पिंपळाचं झाड आलं तसं माझ्याबरोबर असणारं पोरगं सुसाट धावत गेलं आणि मी पाठीमागेच अडकून राहिलो. दूरवर ती हडळ दिसत होती आणि समोर शेंदूर लावलेला दगड होता. थरथरत्या हातानं खिशात हात घालून 500 रुपयाची नोट बाहेर काढली, पण त्या घाईगडबडीत ती नोट कोपऱ्यात फाटली आणि नोटेचा फाटलेला छोटासा तुकडा माझ्या खिशातच राहून गेला. भीतीपोटी कोणताही विचार न करता मी तीच नोट समोरच्या दगडावर ठेवून गावाकडे धूम ठोकली. दुसऱ्या दिवशी गणेश चतुर्थी होती. दुकानात गर्दी असल्यानं मी मामाला मदत करत होतो. त्याचवेळी ते पोरगं आपल्या आईसोबत दुकानात आलं. ह्या गणपतीचं काय सांगितलं? सगळ्यात मोठ्या मूर्तीकडं बोट दाखवत त्यानं विचारलं. 400 रुपये बसतील. मी मूर्ती उचलत त्याला किंमत सांगितली. शेवटी 300ला सौदा पक्का झाला. तसं त्याच्या आईनं बिशीचं पासबुक आणि 500ची नोट माझ्यापुढं केली आणि म्हणाली, 300 रुपये गणपतीचा आणि 200 रुपये माझ्या बिशीत जमा करा. तिच्याकडून 500ची नोट घेताना मला एकदम जाणवलं, नवे नवे मला खात्रीच पटली. नक्की ती नोट तीच होती जी कोपऱ्यात फाटली होती आणि काल रात्री पिंपळाच्या समोरच्या शेंदूर लावलेल्या दगडावर मीच ठेवली होती. हळूच मी माझ्या खिशात पाहिलं, तो फाटलेला नोटेचा तुकडा बाहेर काढला आणि जुळवून बघितला तर एकदम फिट बसला. पाठमोऱ्या जाणाऱ्या त्या पोराकडे आणि त्याच्या आईकडे पाहत मी मामाला विचारलं, मामा या काकू भिशीत पैसे का टाकतात? तसं मामा म्हणाला, लेका, त्यांच्या मेलेल्या बापानं सावकाराकडनं जमीन गहाणवत ठेवली होती, ती त्यांना सोडवायची आहे नव्हं.